नमस्कार. एक काळ असा होता की hotel व्यवसाय हा फारसा प्रतिष्ठेचा मानला जात नव्हता. त्यातल्या त्यात जे तरुण आहेत त्या तरुणांना घरातून तुम्ही नोकरी करा किंवा काहीतरी काम करा असं संदेश दिला जात होता, परंतु hotel टाका असं कोणी म्हणत नव्हतं. परंतु मित्रांनो, आता काळ बदलत गेलेला आहे. hotel व्यवसायाला प्रतिष्ठा मिळू लागली आहे आणि विशेष म्हणजे तरुण मुलं जी आहेत ते आता खास hotel व्यवसाय चालवत आहेत. मित्रांनो, मी आता सध्या येवला शहरामध्ये आलेलो आहे आणि येवला शहरामध्ये माझ्यासोबत जो तरुण आहे या तरुणाने त्यांच्या काही मित्रांसोबत हे hotel सुरू केलेलं आहे. तर या हॉटेलविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत की या हॉटेलमध्ये काय वेगळंपण आहे आणि तरुणांची काय भावना आहे की पूर्वी फक्त नोकरी करा नोकरी करा असा ढोसा लागवला जात होता आणि आज आपण बघतो की असे जे तरुण आहेत ते hotel व्यवसायात येत आहेत आणि hotel व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. मित्रांनो, तुम्ही या हॉटेलचा परिसर बघू शकता. अतिशय नयनरम्य हे hotel आहे. या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ग्रामीण जीवनाचा अनुभव घेता येतो. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता की पूर्वी आपण असं जीवन जे आहे ते ग्रामीण भागामध्ये अनुभवत होतो आणि आपल्याला त्यावेळी आधुनिकतेची आस लागलेली होती, परंतु आजच्या काळामध्ये आपण पुन्हा आता जुन्याकडे जात आहोत आणि अशा पद्धतीचं जे स्ट्रक्चर आहे या ठिकाणी तुम्हाला एक मनाला शांती देत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या तरुणाकडून या हॉटेलची माहिती तर जाणून घेणारच आहोत, परंतु तरुणांनी उद्योगाकडे का वळायला पाहिजे हे सुद्धा जाणून घेऊ. दादा नमस्कार, स्वागत आहे. तुझा परिचय दे.
नमस्कार दादा, माझं नाव शुभम संदीप गायकवाड. मी राहणार प्रॉपर येवल्याचाच. हॉटेलची सुरुवात अ, आम्ही पाच जणांनी मिळून केलेली इथं नॉनव्हेजची. आमच्यात अ, सांगायचं झालं तर मी एक सोहम अ, जाधव एक आहेत आमचे पार्टनर, प्रसाद पाटील, भूषण मोरे, प्रतीक कायस्थ, आम्ही सर्व मिळून हे पूर्ण hotel बघतो आणि इथं काउंटरला मी असतो हॉटेलच्या. बाकी हॉटे हॉटेलला तुम्ही बघू शकता, आपल्याला रिस्पॉन्स इतका व्यवस्थित भेटला आहे की आपण एका वर्षात अ, हॉटेलची जागा डबल झाली आहेत आपल्या. आता आपल्याकडं फॅमिली सेक्शनसाठी सेपरेट सुविधा पण आहे. आपल्या या हॉटेलमध्ये स्पेशल नॉनव्हेज आहे. बाकी तुम्ही स्पेशल आमची स्पेशालिटी विचारशाल तर आमच्याकडं स्पेशल म्हणजे आमचं स्पेशल मटण आहे. त्यामध्ये स्पेशल मटण थाळी तर अतिउत्तम, खास मी सजेस्ट करेल तुम्हाला जेवण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला भाजीमध्ये सहा पीस येणार, चार पीसचं फ्राय येतं, एक वाटी सूप बॉईल अंडं येणार, त्याच्यात पापड येणार, भात भाकरी रस्सा हे सर्व थाळ्यांना आपण अनलिमिटेड दिलेले आहे अगदी रिजनेबल रेटमध्ये. आमच्याकडे अजून तुम्हाला टेस्ट करण्यासाठी अ, आळणी भात भेटेल, तो पण एकदम बेस्ट आहे, उत्तम. बरेचसे कस्टमरची रिक्वायरमेंट आहे.
तुझं वय बघता एवढं मोठं hotel चालवणं खरंच एक मोठी गोष्ट आहे. तुझा प्रवास नेमका कसा सुरू झाला आणि या हॉटेलच्या माध्यमातून तू आज कसं याच्यामध्ये स्थिर स्थावर झाला आहे?
माझा प्रवास चालू झाला आमचे मित्र सोम भाऊंच्या संबंधात मी आलो काही वर्षांपूर्वी. तिथून पुढं आमची मैत्री घट्ट होत गेली. नंतर असाच आमचा प्रवास हळूहळू माझा प्रवास बळीराजासोबत जोडला गेला. तिथून पुढं मी आज म्हणजे आज असं आहे का माझ्या घरचे पण अ, मला म्हणतात की नोकरीपेक्षा खूप चांगलं आहे बिझनेसमध्ये आज जे आहे ते. पहिले सर्वांची टेंडन्सी अशी होती, काय करतो एक hotel हॉटेलमध्ये hotel टाकले, ही लोकांची टेंडन्सी होती. नोकरी म्हणजे एक प्रतिष्ठेचा विषय होता, हा टार्गेट होता.
नोकरी टार्गेट असायचं, बरोबर.
त्यात आज तुम्ही बघू शकता की जसं ओपन कॅटेगरीमध्ये आजच्या काळात खूप अवघड आहे नोकरी भेटणं, म्हणजे काही काळासाठी पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन जॉब करणं पण खूप मुश्किल झालेलं आहे पंधरा वीस हजार रुपयात काम करण्यासाठी. तर तेच आपण इथं व्यवस्थितरित्या आपलं गावात राहून करू शकतो. आणि त्यामागं जर का अशा मित्रांचा सपोर्ट असेल, मित्र म्हणण्यापेक्षा सर्व भाऊच आहेत ते, अशा लोकांचा सपोर्ट असेल तर कुठंच अडचण येऊ शकत नाही.
तर कुठलाही जो व्यवसाय असतो म्हणजे त्याच्यामध्ये जर दोन तीन जणं जरी आले, चार पाच जणं जरी आले तरी काही ना काही अडचणी येत राहतात. तुम्ही कसं मॅनेज केलं? कारण आता तुम्ही अ, सर्व मित्र आहेत, तर कसं मॅनेज करता तुम्ही?
पहिली गोष्ट अशी का सर्वांचा एकमेकांवरती पूर्ण विश्वास आहे. जो कोणी निर्णय घेईल त्याला सर्वांची सहमती असते आणि प्रत्येकाचे डिपार्टमेंट वाटलेले आहेत आमचे, त्याच्यामुळं त्याच्यात पण अडचण येत नाही काही. आणि असं आमच्या विश्वासावर आज जुन्या म्हणजे वे बळीराजा वेजचा प्रवास बघशाल तर त्याला सात वर्ष आज पूर्ण झाले आणि इथं पण आपल्याला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. हे आता बऱ्याच कस्टमरचा पण आम्हाला प्रश्न असतो की बा तुमची पार्टनरशिप एवढे दिवस कसं काय टिकते, काय आहे काय नाही. त्यात सर्वात महत्त्वाचं तुमचा विश्वास पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त काही दुसरी गोष्ट नाही आहे.
तर खवय्ये जे तुमच्याकडे येतात आणि ते दिवसेंदिवस तुमची संख्या वाढत चालली आहे, हा विस्तारसुद्धा झालेला आहे. काय कारण आहे याच्यामध्ये? तुम्ही चवीमध्ये कसा याच्यामध्ये मेंटेन करत गेले तुम्ही?
आता चवीमध्ये बघशाल तर आपल्याकडं कुक नाही आहे, हे स्वतः आम्ही सर्व बनवतो. आमचे जे बंधू आहेत प्रतीक शेठ, ते सर्व हे स्वतः बनवतात. त्यामध्ये आपल्या टेस्टमध्ये फ्लक्च्युएशन कधीच येत नाही. आपल्या बळीराजा व्हेजचं बघशाल तुम्ही तर सात वर्ष झाले आजपर्यंत शेवभाजी किंवा इतर कुठली भाजी असेल त्या टेस्टमध्ये बदल झालेला नाही. आणि तो विश्वास आपण ग्राहकांचा संपादन केलेला आहे आणि त्यांचं आम्हाला इतकं भरभरून प्रेम आहे की ते अजूनही वाढतच चाललं आहे ग्राहकांचं प्रेम आमच्यावरती. आमच्या हॉटेलचा पत्ता येवला नगर मनमाड हायवे बस स्टँडच्या समोर येवला.
मला एक सांग, आता जे आपले दर्शक आहेत, तुझं वय किती आहे सध्या?
माझं वय आता सत्तावीस रनिंग आहे.
सत्तावीस रन.
हां.
मित्रांनो, शेवटचा प्रश्न मी मुद्दाम विचारला कारण वय विचारलं. अनेक जे मुलं आहेत ते खरं म्हटलं तर तीस बत्तीस वर्षापर्यंत, आजच्या काळातली मुलं तीस बत्तीस वर्षापर्यंत नोकरीच्या शोधात राहतात, परंतु हा जो तरुण आहे सत्तावीसव्या वर्षी हा सेट झालेला आहे. खरं म्हटलं तर ही मोठी गोष्ट आहे. अशी जर तरुण एकत्र आले आणि त्यांनी उद्योग व्यवसाय जर केला तर निश्चितच प्रगती करू शकतात. आणि हॉटेल बळीराजामध्ये जर आला तर तुम्हाला खरंच एक मोठी झेप घेतलेली आहे असं या हॉटेलकडे बघून अ, दिसेल. तर मित्रांनो, या ठिकाणी हे ज्या मित्रांची जी एकूणच एकजूट आहे, विश्वास आहे आणि त्याच माध्यमातून त्यांनी जी हॉटेलची आज पुढे गुणवत्ता ठेवलेली आहे, याचमुळे या हॉटेलचा आज येवला शहरामध्ये खूप मोठा नावलौकिक आहे. आणि विशेष म्हणजे जर या ठिकाणी आलात आणि नॉनव्हेज जर खायचं असेल तर अनेक जण या हॉटेलला प्राधान्य देतात. समोर मोबाईल नंबर आणि पत्ता दिलेला आहे. धन्यवाद.